नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. तर हे कधीपासून साजरा केला जातो माहित आहे का हो आपल्याला? तर त्याचीच थोडी कल्पना देतो आणि मग आपल्या मुद्द्याला कडे वळूया आपण. सगळ्यात कळीचा मुद्दा म्हणूया किंवा सगळ्यात जिव्हाळ्याचा मुद्दा आपला तो म्हणजे पेन्शनचा. पण पहिला सुरुवात करूया. आज जागतिक दिव्यांग दिन हे 1992 पासून म्हणजे 1992 3 डिसेंबर 1992 पासून साजरा केले जाते आणि फक्त भारतातच नाही तर बाकीच्या देशांमध्ये सुद्धा हे साजरा केला जातोय हा दिवस. तर हा दिवस का साजरा केला जातोय? तर दिव्यांग जे जन्माला मूल येतं किंवा दिव्यांग जी व्यक्ती आहे तर त्याच्या आनंदासाठी म्हणूया, कारण त्याच्या जन्मापासून त्याच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे त्या दुःखातून थोडं तो बाजूला व्हावा किंवा त्या विचारातून थोडं बाजूला होऊन त्याला एखादा दिवस साजरा करण्यात यावा म्हणून तो दिवस साजरा केला जातो. तर 3 डिसेंबर 1992 पासून हा दिवस साजरा केला जातो आणि तो फक्त दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी, दिव्यांगांना आनंद वाटण्यासाठी किंवा दिव्यांग आहेत आपल्या देशामध्ये किंवा आपल्या या पृथ्वी तलावरती याची एक जाणीव बाकीच्या लोकांना असावी म्हणून तो दिवस साजरा केला जातो. हे झालं जागतिक दिव्यांग दिनाचं. पण जागतिक दिव्यांग दिन किंवा दिव्यांगांच्या प्रयत्नासाठी आजचा दिवस असला पाहिजे ना, दिव्यांगांच्या आनंदासाठी, दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी किंवा दिव्यांगांचं आयुष्य बदलण्यासाठी किंवा दिव्यांगांना त्रास कमी होण्यासाठी असं काहीतरी असलं पाहिजे ना. पण आता काहीतरी आपलं वेगळंच होतंय, वेगळ्याच गोष्टी घडतायत आपल्या राज्यामध्ये. कारण का याच दिवशी 2 वर्षामागे आपल्यात एक भूतो ना भविष्यती असा निर्णय घेतला गेला, जो एकनाथ शिंदेंनी घेतला. म्हणजे भारतातील पहिलं दिव्यांग मंत्रालय आपल्या महाराष्ट्रात ओपन झालं आणि त्याच्यातून आम्हाला आशा होत्या की बाबा आता तरी दिव्यांगांच्या समस्या कमी होतील, दिव्यांगांच्या अडचणी कमी होतील, दिव्यांगांना त्रास कमी होईल. त्या दिवशी वाटलं होतं की काहीतरी कमी होईल आणि त्याच आशेवरती या 2025 उगवला आणि 2025 मध्ये पण वाटत होतं आम्हाला की 3 डिसेंबरपर्यंत तरी दिव्यांगांचे त्रास कमी होतील किंवा जागतिक दिव्यांग दिन येईपर्यंत काहीतरी दिव्यांगांना खुशखबर मिळेल, काहीतरी आनंदाची गोष्टी होतील असं वाटतच होतं. तोपर्यंत दिव्यांगांसाठी मंत्रालयातून एक बातमी येते काय, आणि त्या बातमीतून होत्याचं नव्हतंच होतंय असं म्हणणार मी, होत्याचं नव्हतंच झालं आणि दिव्यांगांना परत एकदा तेच तहसीलदार कार्यालय, संजय गांधी ऑफिस आणि ते डॉक्युमेंट्स आणि ते हेच चालू झालं. म्हणजे बघा ती विषयाकडे तरी येणारच आहे, पण तुम्हाला सांगतो आपल्याला वाटत होतं की आपली पेन्शन 2500 रुपये काय येत नाहीये, 2500 रुपये पेन्शन तर सगळ्या दिव्यांगांना ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे, पण माझ्या खात्यावरती काय येत नाहीये, कारण माझी डीबीटी चुकली असेल किंवा माझी डीबीटी झाली नसेल किंवा माझी केवायसी झाली नसेल, केवायसी बँकेची झाली नसेल किंवा केवायसी संजय गांधी ऑफिसमध्ये झाली नसेल किंवा अन्य कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल माझा किंवा UDID कार्डची केवायसी झाली नसेल, असं सगळं आपण आपल्याला दोष देऊन बसलो होतो. म्हणजे सगळं दोष आपलाच आहे किंवा सगळी चूक आपलीच आहे असं वाटत होतं.
पण त्यातच सरकारचा एक निर्णय आला. म्हणजे जवळपास आपण बघा दोन दोन वेळा केलं, डीबीटीला दोन दोन वेळा कागद दिली, केवायसीला दोन दोनदा कागद दिली, बँकेत किती वेळा फेऱ्या मारून आलो तरी सुद्धा आपली पेन्शन आली का? तर ऑक्टोबर महिन्याची 1,500 आली आणि नोव्हेंबर महिन्याची जी काही पेन्शन आहे तर ती दिव्यांगांची आलीच नाही. आणि बऱ्याच दिव्यांगांची आली, ती किती आली? 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1,500 रुपये, 2,000 रुपये अशी आली पेन्शन. आणि ज्यांना ऑक्टोबरमध्ये 2,500 आली होती त्यांना 2,500 रुपये आली. तर हे झालं 2,500 रुपये आलेल्यांचं. पण आता ज्यांना पेन्शन आलीच नाही, ज्यांना नोव्हेंबरची पेन्शन आलीच नाही, जवळपास 25 तारीख किंवा 30 तारीख उलटून गेली तरी सुद्धा पेन्शन ज्यांची आलेली नाहीये त्यांच्यासाठी सरकारने नवीन निर्णय घेतलेला आहे. आणि तो नवीन निर्णय आनंददायी म्हणायचा की दुःखदायी म्हणायचा हे तुम्ही ठरवायचं आता. कारण सांगितलं गेलंय आता दिव्यांगांना ज्यांना कोणाला पेन्शन आली नव्हती त्यांनी लवकरात लवकर ऑथेंटिकेशन करून घ्यायचं तुमच्या खात्याचं म्हणजे तुमच्या संजय गांधी अकाउंटचं ऑथेंटिकेशन केला तर तुम्हाला डिसेंबरपासून पैसे येतील, नाहीतर पेन्शन येणार नाही म्हणून सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला. म्हणजे बघा, पहिला डीबीटी करायला सांगितली, नंतर केवायसी करायला सांगितली, नंतर कागद जमा करायला सांगितली, आता ऑथेंटिकेशन. मला सांगा, ज्या दिव्यांगांना पेन्शन आलेली नाहीये त्यांच्या आता ऑथेंटिकेशन करायचं. ऑथेंटिकेशन म्हणजे काय हे त्या सरकारी कर्मचाऱ्यांना तर माहित आहे काय, म्हणजे जिथं ते काम करतायत, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असू देत किंवा सरकारी कर्मचारी असू देत, 50% कर्मचाऱ्यांना माझ्या तरी माहितीनुसार त्यांना ते ऑथेंटिकेशन म्हणजे काय किंवा ऑथेंटिकेशन कशा संघ खातात हे सुद्धा माहित नाहीये. मग आम्ही दिव्यांगांनी तिथे जाऊन दाद मागायची कुठे किंवा ते करून घ्यायचं कसं? कारण आजपर्यंत आम्ही जे 3 तारखेपर्यंत आम्ही जे संजय गांधी ऑफिसला गेलोय तिथं सांगण्यात आलेलं आहे की अजून तुमचे 2-3 महिने पेन्शन येणार नाही, 2-3 महिने तुम्हाला 2,500 रुपयाचा लाभ होणार नाही. कारण आम्ही तर आमचा काम केलेला आहे, आम्ही तर डाटा पाठवला आहे, तुमचा आधार कार्डचं नंबर, तुमचं UDID card number, तुमचं बँक अकाउंट नंबर ते पाठवलंय आम्ही वरती म्हणजे कलेक्टर ऑफिसला. पण आता इथून पुढे आमच्या हातात नाही आहे. खरं तर हे संजय गांधीवाल्यांच्याच हातात होतं, आताच मंत्रालयातून सुद्धा क्लिअर झालेलं आहे. म्हणजे काय क्लिअर होतं की तुमचं अकाउंट तिथं ओपन करायचं होतं, संजय गांधी ऑफिसला तुमचं अकाउंट ओपन होतं, अकाउंट ओपन झाल्यानंतर तिथं दिव्यांग डिपार्टमेंटला तुमचं क्लिक करायचं होतं, दिव्यांग योजनेखाली आणि तुमचा दिव्यांग प्रकार टाकायचं होतं, एवढं करायचं होतं. एक OTP येणार होता तुमचा, एक OTP आला की OTP टाकले की त्यांनी तिथं त्यांच्या कॉम्प्युटरला OTP टाकलं की तुमचं काम होणार होतं. पण हेच करायला त्यांना माहीतच नाही किंवा ते कशा संघ करतात किंवा कसं करतात हेच माहीत नाहीये, त्याच्यामुळे ते करणार कसं? म्हणजे त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग नाही आहे, व्यवस्थित माहिती नाही आहे, त्याच्यामुळे अर्धवट माहितीने ते आम्हाला पूर्ण माहिती देतात आणि आम्हाला हाकलून काढतात. तिथं आजपर्यंत हाकलून काढण्यात आलं. बरं चला राहू दे, आता ते मागची गोष्ट विसरून जाऊया आपण. आज दिव्यांग दिन आहे, मागच्या गोष्टी मी विसरतो. पण मला सांगा, आता मंत्रालयाने आता आदेश काढलाय की ऑथेंटिकेशन करणं गरजेचं आहे, नाहीतर तुमची दिव्यांगांची डिसेंबरची पेन्शन येणार नाही. मला सांगा, आज 3 डिसेंबर आहे, GR कधी निघाला पाहिजे होता हो? GR म्हणा परिपत्रक कधी निघाला पाहिजे होतं? नोव्हेंबर महिन्यामध्ये निघाला पाहिजे होतं. डिसेंबरची पेन्शन आत्ता आत्ता येणार म्हणून किंवा ह्या ह्या तारखेला येईल म्हणून GR निघाला पाहिजे होता. 3 डिसेंबर उगवला किंवा संपत आला म्हणूया आपण, तरी सुद्धा तुमचं निघालेलं नाहीये GR. मग आता दिव्यांगांनी जरी ते डॉक्युमेंट्स तात्काळ जाऊन केलं ते काम तुमचं ऑथेंटिकेशनचं, तरी तुम्ही किती तारखेला पेन्शन आमची देणार आहे? की गेल्या वेळेसारखं 20 तारखेनंतरच आम्हाला पेन्शन येणार यावेळेस सुद्धा?
कारण हा पेन्शनसाठीच मुद्दा चालू आहे ना, पैशासाठीच काहीतरी मुद्दा चालू आहेत ना. आणि तुमची यंत्रणा इतकी सक्षम आहे का की 2-3 दिवसात, 4 दिवसात किंवा 8 दिवसात हे ऑथेंटिकेशनचं काम पूर्ण होणार आहे, पूर्ण करू शकते असं मला 100% गॅरंटीने सांगू शकता का? जर राहू दे सोडा 100%, 70% द्या गॅरंटी तुमची. तुम्ही 70% गॅरंटी देऊन मला सांगा की ऑथेंटिकेशन तुम्ही 4 ते 8 दिवसामध्ये पूर्ण करून दाखवणार आहात किंवा दाखवू शकता. आणि दाखवून जी काही डिसेंबरची पेन्शन आहे तर ती 10 तारखेच्या आत, 10 तारखेपर्यंत म्हणा, 10 तारखेपर्यंत देतो म्हणजे चान्स, 10 तारखेपर्यंत प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यावरती 2500 रुपये तुम्ही पाठवू शकताय असं ठामपणे सांगा. सगळ्यांना मी दिव्यांगांना सांगतो की ऑथेंटिकेशन करून या म्हणून. पण इतक्या दिवस फेऱ्या मारलेल्या आहेत, प्रत्येकाच्या 5-5 फेऱ्या झाल्या असतील संजय गांधी ऑफिसला, पण त्यावेळेला आमची दाद घेतली नाही. मग आत्ता दाद घेतील हे कशावरनं? आता उद्या आम्ही गेल्यानंतर, परवा गेल्यानंतर आमची दाद तिथं घेतील कशावरनं? आमचे परत डॉक्युमेंट जमा करून तुम्ही परत घरला जा म्हणून सांगणार नाहीत कशावरनं? मग दिव्यांगालाच खर्च आहे, दिव्यांगाची चूक नसताना दिव्यांगांचा खर्च आहे, दिव्यांगावरती खर्च येतो या, तर हे नसलं झालं पाहिजे. खरं तर आज जागतिक दिव्यांग दिन आहे आणि आजच्या दिवशी तरी दिव्यांगांसाठी चांगल्या गोष्टी घडायला पाहिजे, त्या चांगल्या त्रास कमी होणाऱ्या गोष्टी घडायला पाहिजे. पण उलट सरकार त्रास वाढवायचंच बघतंय. म्हणजे परत एकदा तहसीलदार ऑफिसमध्ये जा, त्या रांगेत थांबा, दिव्यांग आहे आम्ही, आम्हाला उभं राहायचं होत नाही, आम्हाला चालायचं होत नाही, आम्हाला एकट्याला जायचं होत नाही, तरी पण तिथं जायचंच, ते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, ते रांगेत उभं राहायचं, त्यांचं मनमानी कारभार बघायचा, त्यांच्या गोष्टी 4 गोष्टी ऐकून घ्यायच्या आणि मग आम्हाला त्यांच्या मिनत्या करायच्या, त्यांच्या पाया पडायच्या आणि ऑथेंटिकेशन करून घ्यायचं किंवा ते जे काय आहे तर त्या गोष्टी करून घ्यायच्या आणि मग आम्हाला पेन्शन येणार. म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी आम्हीच हातापाया पडायच्या आणि वरून तुमचाच तोरा की आम्ही सगळं देतोय तुम्हाला, आम्ही सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करतोय, आम्ही सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. ह्या अशा असतात का सुविधा, या अशा असतात का गोष्टी? तर हे तर मला वाटत नाही, कारण सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत तरी सुद्धा परत आणि परत, परत आणि परत दिव्यांगाला बोलवलं जातंय. आता तुमच्याकडे डाटा होता का नाही, तर तुम्ही त्या डाटावरतीच काम करायला पाहिजे होतं, परत एकदा दिव्यांगाला बोलवायला पाहिजे होतं. आणि आता बघा त्या ऑथेंटिकेशनसाठी काय सांगण्यात आलेलं आहे, तुमचा अंगठा किंवा तुमचे डोळे स्कॅन केले जातील. मला सांगा, ज्याला डोळेच नाही आहेत तर तो डोळे कसे स्कॅन करणार हो? आणि ज्याला हातच नाही आहे तर तो अंगठा किंवा त्याचे बोटं कसं स्कॅन करणार आहे? तो करणारच कसं? हे अशा अटी घालून दिव्यांगाला त्या पेन्शनपासून वंचित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय, करू पाहतंय की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या दिव्यांगाच्या मनामध्ये येऊ लागलेला आहे, खरंच येऊ लागला आहे. कारण ज्याच्याकडे डोळेच नाही आहेत की तो कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, आता त्याचे डोळे सरळ समोर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही त्या मशीनमध्ये, मग ते डोळे काय स्कॅन करणार आहे मशीन? किंवा अंगठा, आता माझ्या अंगठ्यावरती रेषाच नाही आहेत किंवा मला अंगठाच नाही आहे किंवा मला हाताची बोटच नाही आहेत, तर मी ते स्कॅन कसं करणार आहे किंवा मी तिथं अंगठा कुठून ठेवणार आहे. मग ते अंगठा स्कॅन झाला किंवा ते डोळे स्कॅन झाले किंवा बाकीचं काय स्कॅन झालं तरच आम्हाला तिथं फेस चेहरा स्कॅन झाला, चेहरा पण माझा विद्रूप असेल किंवा मला चेहरा वाकडा असेल, पॅरालाइज झालेला असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर तिथं चेहरा स्कॅन होणार नाही माझा, कारण फोटो पहिलाचा जुना आहे तिथं माझा, तर ते चेहरा स्कॅन होणार नाही. मग मला OTP येणार नाही, मग माझं OTP आलं नाही तर माझं काम होणार नाही, माझं काम झालं नाही की मला 2500 रुपये येणार नाही. सरळ सरळ सोपी गोष्ट आहे की गंडवण्याचं काम त्या आपल्याला त्या डॉक्युमेंट्समध्ये त्या प्रक्रियेमध्ये गुंतवण्याचं काम हे सरकार करतंय की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या एका दिव्यांगाच्या मनामध्ये काय येणार नाही आणि आल्याशिवाय राहणारच नाही तो प्रश्न. तुम्हालाही काय वाटतंय ते नक्की सांगा. आणि ज्यांना 1500 रुपये आलेले नाही आहेत किंवा ज्यांना 2500 रुपये आलेले नाही आहेत किंवा ज्यांना पेन्शन गेल्या महिन्यामध्ये आलेली नाही आहे किंवा कमी आलेली आहे त्यांनी जाऊन ऑथेंटीकेशन नक्की करा. कारण काय, आपण सरकारचा जरी विरोध केला किंवा ह्या निर्णयाचा जरी विरोध केला तरी सुद्धा निर्णयाचं पालन करावं लागणार आहे, कारण निर्णय ते म्हणजे ते डॉक्युमेंट्स आपल्याला जमा करावं लागणार आहे, ऑथेंटीकेशन करून घ्यावं लागणार आहे, कारण नाहीतर मग आपलंच नुकसान आहे. त्यांनी सरळ सरळ धमकीच दिलेली आहे आपल्याला की तुम्ही ऑथेंटीकेशन केलं नाही तर तुमची डिसेंबरपासून पेन्शनच बंद होणार म्हणून. म्हणजे त्यांचं काही नुकसान नाही आहे, उलट त्यांचाच फायदा आहे. आपल्या दिव्यांगांना पेन्शन मिळालं नाही तर त्यांचाच फायदा आहे, त्यांचेच पैसे वाचणार आहेत. कुठेतरी यांच्या घरातले पैसे आणून देत असले तर त्यांचेच पैसे वाचणार आहेत सोडा, पण आता याचा फटका आपल्यालाच आहे आणि तो झेलावा लागणार आहे, तो सहन करावा लागणार आहे, तो सोसावा लागणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जे काही संजय गांधीच्या ऑफिसमध्ये जा आणि तुमचं ऑथेंटीकेशन तेवढं करून घ्या ही विनंती करतो. आणि परत एकदा जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबरच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. हे येणारं वर्ष तुमचं निरोगी राहावं, निरोगी राहावं, पण त्याच्यासोबतच तुम्हाला तुमची जी काही स्वप्न आहेत तर ती आपल्या ह्या आजारावरती, ह्या दिव्यांगत्वावरती मात करून ती पूर्ण व्हावीत. आणि आपलं दिव्यांगत्व शरीरात आहे तर मनात नाही आहे. आपण दिव्यांग शरीराने आहोत, मनाने नाही. तर मनाने आपण खंबीर व्हावं, मनाने खंबीर राहावं आणि ते मन आपलं एक नवीन उंच भरारी घेणारं असावं, आपलं आयुष्य एक नवीन भरारी घेणारं असावं, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपलं आयुष्य आपल्या कुटुंबियांसोबत आनंदाने जाईल असं एक ईश्वरचरणी परत एकदा प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.